ज्यांचं ज्यांचं लग्न झाले त्यांनी हातवर करा बरं. नामदेव महाराज, काय कार्य करता आलं तुम्हाला? एका गावात एवढे ब्रह्मचारी निर्माण केले तुम्ही, एवढे आळंदीत नाहीत ना सुनील महाराज, एवढे ब्रह्मचारी आळंदीत नाहीत. किती ब्रह्मचारी या चकलांब्या, ह्या सगळ्या ब्रह्मचार्याच्या चरणी दंडवत आहे माझा. तुझं नाव काय रे भाई? प्रथमेश. तुझं झाले का नाही? हा ऐक प्रथमेश, ह्यांचे लग्न झाले का नाही? ह्या लोकांचे हा झाले. हातवर केला का यांनी? का केलं नाही सांगा तुला? हे लग्नाला एवढे वैतागले, हातवर करायची वासनाच राहिली नाही. तुझी वेळ गेली नाही मग सावध केलं बाळा. कीर्तन सुटल्यावर माझ्या गाडीत जागा आहे, नाही तर तुमच्या गाडीत नक्कीच जागा. विचार करतो, टेन्शन नको घेऊ, आता नंतर कर विचार. वैतागले मला, किती वैताग आहे संसारात. बाबा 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 बाबा, कसं सहन होतो तुम्हाला? उदाहरण सांगतो एक फक्त थोडक्यात. बायकोला प्रवासाला घेऊन गेलेला माणूस, एवढंच ऐका. एक माणसानं बायको घेतली, प्रवासाला निघाला. तुम्ही तुमच्या साक्षी ना, बायकोला घेऊन निघाला तर पिशवी कोणाकडे असते? नवऱ्याकडे. पिशव्या जर दोन असल्या, एक जड आणि एक हलकी, तर जड कोणाच्या बोकांडी? हा, नवऱ्याच्या. बरं, स्टँडवर गेल्या एसटीची चौकशी कोणी करायची? नवऱ्याने. बरं, एसटी आल्या पळू पळू जागा कोणी धरायची? नवऱ्याने. बरं, जागा एकच भेटली तर बसायचं कोणी? बरं, दोन जागा भेटल्या तर खिडकीची बाजू कोणाला? बायकोला. हा बसला एसटीतल्या लोकांच्या घामाचा वास घेत आणि ती मस्त हवा घेते फ्रेश. कंडक्टराला तिकीट फाडायचं कोणी? तिला जर पाणी प्यावं वाटलं तर बाटली आणायची कोणी? तिला उसाचा रस प्यावा वाटला तर आणायचा कोणी? नवऱ्याने. तिला कुरकुरे खाऊ वाटले तर कुरकुऱ्याचे पुढे चारायचे कोणी? नवऱ्याने. आणि एवढं खाऊन करंजीच्या घाटात तिला डच मळलं आणि ती उलटली. ती जर वकली तर तिच्या शेजारी बसायचं कोणी? हा? कोणी कोणी कोणी? नवऱ्याने. महाराज, मी बंकट स्वामीच्या नारळी सप्त्यात कीर्तन करू लागलो. गेले गेल्या वर्षीची घटना उन्हाळ्यातली. आणि मी सहज म्हटलं, तिच्या शेजारी बसायचं कोणी? चोपदार म्हणला, महाराज का का पुसाव बी लागत म्हणे. तिथं चोपदार काय म्हटलं, का का पुसाव बी लागत. पण एवढं करून पाहुण्याच्या घरी गेल्यावर लुगडं नेसायचं कोणी?
ह्याच्या नशिबाला एवढा एवढा रुमाल, नाक पुसाय पुराणा. बरं एवढं करून हा हे झाला यमन आणि दुर्गा, किरवानी तोडी बाकी आहे अजून. हा एवढं करून जेव्हा परतीच्या प्रवासाला ती बायको घेऊन निघाला, ह्याच्या पाहुण्याकडे जर गेलेला असला तर तुमचे पाहुणे माझ्याशी कसे चुकीचे वागले हे ऐकत यावं लागत. आणि हिच्या पाहुण्याकडे जर गेलेला असला तर तुम्ही माझ्या पाहुण्याशी कसे चुकीचे वागले हे ऐकत यावं लागत. मग तरी बायको घरीच आणावं लागते. जसा एखादा गुरखी म्हैस डोंगरावर नेतो, म्हैस कुठे नेतो? चाराय नेतो. मग ती कोणाच्या धानावर पडू, ती किती उधळू, तिनं किती ताणू, म्हैस घरीच आणावं लागती. आहे का नाही? तशी हिनं किती त्रास दिला तर घरीच आणावं लागत. कोणाला? अय म्हैस म्हणू नका बाबा, बायको म्हणा. कृपा करून दृष्टांत आणि सिद्धांताची घालमेल करून मला अडचणीत आणू नका तुम्ही. मोकळं मोकळं राहू द्या त्याला. अजून भैरवी बाकी. घरी आले ती पिशवी टेकीत नाही, पिशवी फेकीती आणि अशी कोपरापासून हात जोडीती आणि म्हणते याच्यानंतर तुमच्या सोबत कुठंच. बघा कसे अनुभवाचे बोल आहेत. तो का म्हणे चाखून सांगेल. आता या लोकाला प्रश्न पडल, माऊलीला, सुनील महाराजांना, महाराज तर ब्रह्मचारी, ह्याला एवढं बारीक कसं माहिती? प्रश्न पडेल तुम्हाला की महाराज ब्रह्मचारी ह्याला एवढं बारीक कसं माहिती? त्याचं कारण आहे नामदेव महाराज, हे ऋषी मुनी मला रोज भेटतात आणि सांगतात, त्यांचं ऐकून सांगत असतो. याच ऋषी मुनीकडून ऐकलेले. पण एवढा वैताग असला तरी सुटत नाही. ही अडचण आहे देवा, ही अडचण संपली पाहिजे आणि सद्बुद्धी निर्माण झाली पाहिजे. मग ऐका, आता मज ऐशे करी तुझे पाय चित्ती धरी. आणि देवा एक कर काय, ह उपजला भाव तुमचे कृपे सिद्धी दाव. अशी बुद्धी म्हणजे दुर्बुद्धी जावी आणि सद्बुद्धी यावी, ही सुद्धा एक बुद्धीच आहे. ही भावना सहजासहजी निर्माण होत नाही, पण निर्माण झाली. आता वेळ घालू नका, तुमच्या कृपेने हे कडेला लावा. तुमचे कृपे सिद्धी जाऊ, तुमच्या कृपेने सिद्धीला गेलं पाहिजे देवा. बस आता ह्याच्या व्यक्त काही नको, सिद्धीला गेलं पाहिजे. कारण का, संकल्प शुद्ध असावा, पूर्ती देवाची असते. शुद्ध संकल्प, सत्य, माफ करा, सत्य संकल्पाचा दाता नारायण. म्हणून अप्राप्तस्य प्राप्ती योगा हा प्राप्तस्य परिपालना क्षेमा हा. आमच्या अंतःकरणात हा भाव उपजला, उपजला भाव, योग आलाय, पण क्षेम तुम्ही करा, तुमचे कृपे सिद्धी जाऊ. पण देव म्हटले तुकोबा, तुकोबा, तुम्ही एकटेच माझ्याकडे येतात असं नाही, माझ्याकडे खूप लोक येतात. कोणी पैसा मागतात, कोणी द्रव्य मागतात, कोण काय मागतं, कोण काय मागतं, आणि तुम्हीच हे का मागता? देवा ते अविवेकी आहेत, त्यांना कळालं नाही देवाला काय मागावं. पण आम आरक्षण तुम्ही म्हणले का आता? नाही, मी काय नाही म्हणलो. देवा कोण काय मागतं, कोण काय मागतं, कारण त्यांना कळत नाही. पण माझ्या पक्का लक्षात आले, हा नरदेह मिळालाय ना, आता या नरदेहात याच्यासारखा लाभ दुसरा नाही.
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, आता म्हणे आता, तुका म्हणे आता,
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता,
हे तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, आता म्हणे आता, तुका म्हणे आता,
हा तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता.
हे लाभ नाही परता, आ लाभ नाही या परता, ए लाभ नाही या परता, आता मरायसे करे करे, आता मजायसे करे.
ए लाभ नाही या परता, ए लाभ नाही या परता, आता मज ऐसे करे, आता मज ऐसे करे.
विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई, विठोबा
रखुमा, पुंडलिक।
आता कधी नरदेह मिळाला आता, या नरदेहात याच्यासारखा लाभ कोणताच नाही. तो का म्हणे आता लाभ नाही या परता. अन्य जे लाभ आहेत ना, अवघे होती ब्रह्मादिक जया लाभाशी ठेंगणे. ब्रह्मादिकांचा सुद्धा लाभ ठेंगणा आहे. एवढा हा काय आहे, उंच लाभ आहे. मग चित्तातला संसार जाणं आणि चित्तात देवा तू येणं हाच मानवी जीवनाचं परमध्येय. बाकी आम्हाला काही नको. पण शब्द वापरलाय तुझे पाय, याच्या संबंधाने कथा सांगायची आणि कीर्तन संपवायचं. रामायणातला प्रसंग आहे. हो, तुम्ही ऐकला असेल किंवा नसेल, चला पुन्हा एकदा ऐका. राम दरबार भरलेला आहे, रामप्रभूचा विजय झालेला आहे. दरबारामध्ये दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तो जनकात्मजा पुरतो मारुतीर्यस्य. डाव्या हाताला सीताई साहेब आहे, उजव्या हाताला लक्ष्मण आहे. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तो जनकात्मजा सीता आहे आणि पुरतो मारुतीर्यस्य. पुढं कोण आहे? हनुमंतराय आहेत. लय गोड दृष्टांत, लक्ष देऊन ऐका. सगळ्याची नजर रामाकडे आहे. सगळे कोणाकडे पाहतात? रामाकडे. राम पाहतात हनुमंताकडे आणि हनुमंत पाहतात देवाच्या पायाकडे. सगळे देवाच्या तोंडाकडे पाहतात, देव त्यांच्या तोंडाकडे पाहत नाही. पण लक्ष्मण हनुमंत देवाच्या पायाकडे पाहतो, देव त्याच्याकडे पाहतो. मग याच्याकरता सिद्धांत आहे, ज्याला वाटतं ना देवाने आपल्याकडे पाहावं, त्यांना देवाच्या तोंडाकडे पाहू नये, देवाच्या पायाकडे पाहावं. म्हणजे महाराज तोंडाकडे पाहणं आणि पायाकडे पाहणं याच्यात फरक काय? लय फरक आहे. जेव्हा तुम्ही जेवायला बसताना दारात जेव्हा कुत्रं येतं तेव्हा कुत्रं तोंडाकडे बघत का पायाकडे बघत? हम्म कुत्रं तोंडाकडेच बघत. आणि कुत्रं तोंडाकडे का बघत? मागण्याची आस पाहे मुखाकडे. काहीतरी अपेक्षेने पाहणं म्हणजे तोंडाकडे पाहणं. सगळे देवाच्या तोंडाकडे पाहतात, पण रामप्रभू त्यांच्याकडे नाही पाहत. हनुमान मात्र पायाकडे पाहतो, देव त्याच्याकडे पाहतात. सगळ्या दरबारातल्या लोकांना वाटायचं कधीतरी देवाने आमच्याकडे पाहावं, पण ते पाहत नसायचे देव. सगळ्याला राग यायचा, पण देवाला बोलायचं कोणी. पण एकदा सीताई साहेबांनी हिंमत केली. काय होते, सगळे दरबारात तुमच्याकडे पाहता, तुम्ही त्या खुशाल त्या हनुमंताकडे पाहता, जर आमच्याकडे पाहत जा ना, दरबारात आहेत ना अजून दुसरे. सीते तुझा कोप रास्तय म्हटले, पण अडचण एक आहे म्हटले. काय? ज्याचं ऋण आपल्यावर असतं ना तो कधी चित्तातला जात नसतो. कल्पना, तुमचं नाव काय? अंबादास भाऊ. गेल्या वर्षी तुम्हाला अडचण आली होती, आली होती का नाही? हा, काय खोटं बोलता राव. गेल्या वर्षी अडचण होती, एक लाख रुपयाची अडचण होती. मी दिले का नाही तुम्हाला गेल्या वर्षी एक लाख रुपये? दिले का नाही? वापस कवा करायची, कवा करायची? झालं ना आता वर्ष. हा, गाडी घेतली मी नवी. <laughs> महाराज एखाद्याचं ऋण आपल्यावर असलं ना, कर्ज, तर देण्याची बुद्धी असो अथवा नसो, साईनाथ महाराज सगळ्यालाच परत करायची बुद्धी नसते. एक पकवाजे आहे, नाव नाही सांगत, कीर्तन झाल्यावर सांगन. त्याचं लग्न जमलं होतं तेव्हा त्याला पन्नास हजार रुपये दिलेले आहेत. आता त्याचं पोरग चौथीला जाते. म्हणजे मी पकवाजाला आता पैसे द्यायचे बंद केले तर असं बघू नका माझ्याकडं, हे अनुभवावरून. मग परत द्यायची बुद्धी असो अथवा नसो, पण मन म्हणतं ह्याचे पन्नास तुझ्याकडे आहेत. जसं अंबादास भाऊचं मन रोज म्हणतं उमेश महाराजाला एक लाख रुपये द्यायचे, म्हणतं का नाही तुमचं मन? म्हणतं का नाही? हो म्हणा ना, म्हणतं ना. मनच म्हणतं हातात कवा यायच्या नोटा, येत्या तवा येता, काय अडचण नाही. सीते अगं हनुमंताचं ऋणच माझ्यावर एवढं आहे, हनुमान चित्तातला जातच नाही माझ्या, म्हणून माझं त्याच्याकडे लक्ष आहे. ते काय नाही मला माहित नाही, उद्या दरबारात त्याचं काय असेल तो हिशोब करून टाका, आणि तुम्हाला जर काय अडचण आली तर मला सांगा, मी पप्पाला सांगते, फोन पेवर येते पैसे म्हणून. रामप्रभू हिला आता हनुमंताचा अधिकार लक्षात आणूनच द्यावा लागेल. दुसऱ्या दिवशी दरबार भरला, पुन्हा सगळं घडल्याप्रमाणे रामप्रभू हनुमंताकडे, हनुमंत देवाच्या पायाकडे सीतेनं खुणवलं. काल आपलं जे बोलणं झालं ते हनुमंता, हनुमंता नजर वर केली. एवढी नम्रता हनुमंताच्या नजरेत, त्या नजरेतल्या नम्रतेच्या प्रभावाने देवाची नजर खाली केली. एक चिंतन लय गोड आहे. मला प्रत्येक स्त्री माय बहीण दिसली पाहिजे, ही पवित्र नजरेचे काय लक्षण आहे ना, पण लक्षण पूर्ण नाही. ही नाण्याची एकच बाजू आहे. मी ज्या स्त्रीकडे पाहिल ती मला माय बहीण दिसली पाहिजे, ही पवित्रतेची ए पवित्र नजरेची एकच बाजू आहे. आता पवित्र नजरेची दुसरी बाजू पहा. मी कोण्या बाईला पाहिलं ती मला माय बहीण दिसली पाहिजे, ही एक बाजू आहे. पण मी जिला पाहिलं तिला मी भाऊ वाटलो पाहिजे, ही दुसरी बाजू आहे. तेव्हा ती पवित्रता पूर्ण झाली. हनुमंतरायाची नजर एवढी नम्र, देवाची मान खाली झाली. बोला ना देवा, हनुमंता काहीतरी मागे जाणार आहे माझ्याकडे, काय मागू देवा तू माझ्याकडे, काय मागण्याची गरज काय? अरे तसं नाही, ह्या सगळ्या युद्धात तू किती कामगिरी केली, पण तुला काय मिळालं हनुमंता? बघ ना, त्या सुग्रीवाला किष्किंधेचं पद मिळालं, त्या बिभीषणाला लंकेचं पद मिळालं. आडवाणी जी आपको क्या, आपलं हनुमंता तुला काय मिळालं?
हनुमंता तुला काय मिळालं? आता ऐका हनुमंतराय काय आहेत माऊली, ऐका हनुमंतराय. हनुमंतराय म्हणले देवा माझं ऋण, माझं ऋण तुमच्यावर आहे, हेच मुळातलं डोक्यातून काढून टाका. ऋण कधी असतं? जेव्हा परकेपणा असतो. मी तुमचाच दास आहे, त्यात ऋणाची भाषा कशाला करता? पण ऐका, तुम्हाला जी खंत आहे ना, सुग्रीवाला पद मिळालं, बिभीषणाला एक पद मिळालं, तुला काय मिळालं? तुम्ही तसं वाईट वाटू देऊ नका. म्हणे का हा हनुमंत ह्या दोघांपेक्षा भाग्यवान आहे. म्हणे कसा? देवा सुग्रीवाला एकच किष्किंधेचं पद मिळालं. धाडसान बोलू देवा, तुम्हाला सुद्धा तुमच्यापेक्षा भाग्यवान मी आहे. देवा तुम्हाला एक अयोध्येचं एकच पद मिळालं, बिभीषणाला लंकेचं एकच पद मिळालं, त्या सुग्रीवाला किष्किंधेचं एकच पद मिळालं. हा हनुमान एवढा भाग्य आहे, ह्याला ही दोन पद मिळाली, अजून ह्याला काय पाहिजे? म्हणून तुका म्हणे आता लाभ नाही या परता, आता मज आईशे करी कैशे तुझे पायी चित्ती धरी. ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज.
ज्ञानराज ज्ञानराज माऊली.